नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ओबीसी समाजासाठी झगडणारे युवा नेतृत्व संग्राम नाना माने यांना आमदार गोपीचंद पडळकर यांनी Sangli जिल्हा भाजपा ओबीसी मोर्चाच्या अध्यक्षपदी बसवून तालुक्यातील ओबीसी समाजासाठी एक कणखर झगडणारे नेतृत्व पुढे आणले आहे. भाजपामध्ये नुकत्याच प्रवेश केलेल्या संग्राम नाना माने यांनी भाजपामध्ये काम करताना ओबीसी समाजाची मोठ बांधण्याचे काम युद्ध पातळीवर हाती घेतले आहे आणि त्याचीच पोचपावती त्यांना आज मिळाली. सुरुवातीपासूनच ओबीसी समाजाचे कडवे नेतृत्व असणाऱ्या संग्राम माने यांनी अनेक आंदोलनं करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. ओबीसी समाजावर अन्याय झाला की लगेच रस्त्यावर उतरणाऱ्या या नेतृत्वाला ओबीसी समाजानेही अक्षरशः डोक्यावर घेतले आहे. आमदार गोपीचंद पडळकर व ब्रह्मानंद शेठ पडळकर यांनी तालुक्यात भाजपाची जोरदार मोर्चे बांधणी केली आहे. अतिशय आक्रमक नेतृत्व म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आमदार गोपीचंद पडळकर यांनी आगामी निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. युवा कार्यकर्त्यांचे अनेक प्रवेश घेत त्यांनी भाजपा मजबूत करण्यावर भर दिला आहे आणि याचाच एक भाग म्हणून राजकीय क्षेत्रातील अनुभवी युवा व कडवट नेतृत्व असणाऱ्या संग्राम नाना माने यांच्यावर मतदारसंघाबरोबर सबंध जिल्ह्याची जबाबदारी टाकली आहे. संग्राम माने यांनीही आमदार गोपीचंद पडळकर यांचे आभार मानत आता जिल्हाभर ओबीसी समाजाची मोठ बांधणार असून आगामी निवडणुकांमध्ये ओबीसीचे वादळच निर्माण करणार असल्याचे म्हटले असून यासाठी आमदार गोपीचंद पडळकर यांची संपूर्ण ताकद आपल्या पाठीशी असल्याचेही सांगितले. एक सामान्य ओबीसी कार्यकर्ता ते जिल्हाध्यक्ष अशी झेप घेतलेल्या संग्राम माने यांची मोठी चर्चा राजकीय क्षेत्रात होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.